नमस्कार भक्तांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. भक्तांनो, आज मी तुम्हाला बाळूमामांचा एक अंगावर शहारे आणणारा आणि डोळ्यामध्ये पाणी आणणारा असा भयानक अनुभव मी आज तुम्हाला सांगणार आहे. अनुभव अतिशय छोटा आहे पण खूप भयानक आहे. तर बाळूमामांचा हा अनुभव शेवटपर्यंत ऐका, म्हणजेच तुम्हालाही बाळूमामांच्या सेवेची ताकद कळेल. भक्तांनो, मानगाव, वडगाव आणि या गावच्या आसपासची गावे सुद्धा बाळूमामांना खूप निष्ठेने मानत होती. कारण भक्तांनो, चमत्कारालाच नमस्कार आहे हे तुम्हाला सुद्धा माहित आहे. मानगाव या गावामध्ये बाळू कवडे नावाचा श्री संत सद्गुरू बाळूमामांचा एक भक्त होता आणि त्या भक्ताला कुष्ठरोग झाला होता. बाळू कवडे या भक्ताने श्री संत सद्गुरू बाळूमामांचे पाय धरले व विनंती केली, बाळूमामा माझ्यावर कृपा करा, माझ्यावर दया करा, माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. बाळूमामा तुम्ही माझ्यासाठी काही पण करा, पण माझा हा रोग पूर्णपणे बरा करा, असे बाळू कवडे या भक्ताने बाळूमामांचे पाय धरून कळकळीची विनंती केली. तेव्हा त्यावेळी बाळूमामांनी सुद्धा कृपावंत होऊन त्या भक्ताला भंडारा खायला दिला आणि भंडारा खाल्ल्यानंतर काही दिवसातच बाळू कवडे या भक्ताचा कुष्ठरोग बरा झाला. सर्वांना खूप आनंद झाला आणि बाळूमामांचे मोल सर्वत्र पसरले. भक्तांनो, एके वेळी बाळूमामा रुकडीला लक्ष्मीबाईच्या घरी आले होते आणि बाळू कवडे हा बाळूमामांचा भक्त दूध विकणारा होता. लक्ष्मीबाई बाळू कवडे या व्यक्तीकडून दररोज दूध विकत घेत होती. मग बाळूमामा लक्ष्मीबाईच्या घरी गेल्यानंतर या शेतकरी कुटुंबाने बाळूमामांना पुरणपोळी करण्याचा बेत आखला. त्यावर बाळूमामा लक्ष्मीबाईला म्हणाले, हे बघ, तू पुरणपोळी कर, पण त्या दुधामध्ये एकही थेंब पाणी घातलेलं नसावं. मग लक्ष्मीबाईने बाळू कवडे यांना बजावून सांगितलं की आज दुधामध्ये एकही थेंब पाणी घालू नका, कारण आजचं दूध मला बाळूमामांना द्यायचं आहे, असं सांगितलं. त्यावर बाळू कवडे म्हणाला, हो, मी एकही थेंब पाणी घालत नाही या दुधामध्ये. मग त्या व्यक्तीने दूध आणलं आणि बाळूमामांनी त्या व्यक्तीला विचारलं, का रे, तू दुधामध्ये पाणी घातलंस का? कारण भक्तांनो, बाळूमामानेच त्या व्यक्तीचा कुष्ठरोग बरा केला होता. मग तो व्यक्ती बाळूमामांना म्हणाला की मी आज दुधामध्ये पाणी घातलं नाही. तेव्हा बाळूमामाने त्या दुधाच्या घागरीमध्ये भंडारा टाकला. तेव्हा त्या क्षणी चमत्कार झाला. गवळ्याने दुधामध्ये घातलेलं पाणी घागरीच्या तळाला राहिलं आणि अस्सल दूध वर आलं. मग घागरीतील दूध ओतून पाहता सर्वप्रथम दूध वेगळे आले, तळाचे पाणी मात्र तळालाच शेवटी बाकी राहिले. मग बाळूमामा त्या गवळ्याला म्हणाले, माणसाने माणसालाही देताना दुधामध्ये पाणी घालू नये आणि तू तर देवांना आणि भक्तांना दुधामध्ये पाणी मिसळून देतोस. आता ही चूक तू प्रत्यक्ष माझ्या समोर केली आहेस, तर तुला या पापाचे प्रायश्चित्त भोगावे लागणारच, असं मामा त्या गवळ्याला म्हणाले. मग मामाने असं बोलल्यानंतर एक महिना संपण्यापूर्वीच तो गवळी मरण पावला. तर भक्तांनो, त्या व्यक्तीला बाळूमामांची आघात शक्ती माहीत असून सुद्धा त्या व्यक्तीने चूक केली. मामांच्या सेवेमध्ये चुकीला माफी नाही. जर तुम्ही मुद्दाम करावं म्हणून चूक करत असाल तर अशा प्रकारच्या चुकीला मामांच्या सेवेमध्ये अजिबात माफी नसून कठोर शिक्षा आहे. आणि जर तुम्हाला या सेवेचे कोणतेच नियम माहीत नाहीत आणि तुमच्या हातून ते चुकीने नकळतपणे चूक होत असेल तर मामा तुम्हाला मोठ्या मनाने माफ करतील यात काही शंका नाही. मामा जितके साधे भोळे आणि प्रेमळ आहेत तितकेच कठोर आहेत हे सुद्धा लक्षात ठेवा. फक्त तुम्ही श्रद्धेने मनोभावाने बाळूमामांची सेवा करा. एकच वर्ष तुम्ही सेवा करा, अगदी वाऱ्याच्या वेगाने तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. फक्त मामांवर विश्वास ठेवा. भक्तांनो, नेहमी बाळूमामांच्या सेवेमध्ये आणि कोणत्याही कार्यामध्ये प्रामाणिक राहा. मामा तुम्हाला आयुष्यामध्ये कशाचीच कमी पडू देणार नाही. तर भक्तांनो, तुम्हाला सुद्धा समजलं असेल की मामांची किती आघात शक्ती आहे. तर पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओ सोबत, माहिती सोबत. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.